शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर सर्किट बेंचने दिला ऐतिहासिक निकाल. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर सर्किट बेंचने जून दोन हजार चोवीस पूर्वी देण्यात आलेल्या नियुक्त्यांना पवित्र पोर्टलचे कारण देऊन मान्यता नाकारता येणार नाही असा शिक्षण क्षेत्राशी संबंधित ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कोल्हापूर येथे सर्किट बेंच सुरू झालेले आहे. एका शैक्षणिक संस्थेने रीतसर भरती प्रक्रिया राबवून एका शिक्षकाची एक ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून सहाय्यक शिक्षक म्हणून शिक्षण सेवकपदी नियुक्ती करण्यात आली होती. सदर नियुक्तीस शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांनी पवित्र पोर्टलचे कारण देऊन वैयक्तिक मान्यता नाकारली होती. त्याविरुद्ध संबंधित संस्थेने, शाळेने तसेच शिक्षण सेवक यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकत्रितरित्या रीट याचिका दाखल केली होती. सदर याचिका मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर येथे सर्किट बेंच सुरू झाल्यानंतर कोल्हापूर सर्किट बेंचकडे सुनावणीसाठी वर्ग करण्यात आली होती. या याचिकेची सुनावणी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सुनावणी होऊन मेहरबान कोल्हापूर सर्किट बेंचने शिक्षण क्षेत्रातील ऐतिहासिक निकाल देताना जून दोन हजार चोवीस पूर्वीच्या नियुक्त्यांना पवित्र पोर्टल भरती प्रक्रियेचे कारण देऊन मान्यता नाकारता येणार नाही असे अनुमान नोंदवून संबंधित शिक्षण सेवकाचे नियुक्तीस वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D देण्याबाबत तसेच थकीत वेतन अदा करण्याचे आदेश दिले आहे. सदर निकालाचा राज्यभरातील अशा प्रकारच्या सहाय्यक शिक्षकांना फायदा होणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.